Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
मोठ्या शहरापाठोपाठ आता ग्रामीण भागात भानामतीचा प्रकार. हनुमंतवाडीत भानामतीचा प्रकारामुळे ग्रामस्थात भीतीचं वातावरण. मोठ्या शहरापाठोपाठ आता जिल्ह्याच्या ग्रामीण भागात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस येत असताना आज पहाटेच्या सुमारास करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी परिसरात भानामतीचा एक प्रकार उघडकीस आला. गावाजवळच्या हनुमंतवाडी शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळे, महिलांचं शृंगार असे महागडे साहित्य गावच्या ओढ्यावर एका अज्ञात व्यक्तीने आणून ठेवल्याचं आढळून आलं. अधिक माहिती अशी की गुरुवारी दिनांक सत्तावीस मार्च रोजी पहाटेच्या सुमारास हनुमंतवाडी गावच्या वेशीवर असणाऱ्या ओढ्यावर एका अज्ञात व्यक्तीने महिलांचे सौंदर्य साहित्य ओढ्याच्या सुरक्षा कठड्याच्या बाजूला पांढऱ्या कपड्यात मांडून ठेवल्याचं ग्रामस्थांना आढळून आल्याने गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मुलींना आकर्षित करण्यासाठी भोंदू बाबांच्या सांगण्यावरून हा प्रकार केला असल्याची चर्चा परिसरातील ग्रामस्थात आहे. गेल्या काही महिन्याभरात कोल्हापुरातील विविध भागात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस आले आहेत. दीड महिन्यापूर्वी चौदा फेब्रुवारी रोजी एका तरुणीचा फोटो ठेवून भानामती केल्याचा प्रकार नागदेववाडी शिंगणापूर रस्त्यावर आढळून आला. तर पंधरा दिवसापूर्वी भुदरगड तालुक्यात महिला आणि मुलींचे फोटो झाडाच्या बुंध्यात खिळ्याच्या साहाय्याने ठोकण्याचा प्रकार उघडकीस आला होता. तसेच करवीर तालुक्यात देखील एका शेतात असाच भानामतीचा प्रकार उघडकीस आला आहे. तोपर्यंत आज करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी शिंगणापूर रस्त्यावर हनुमंतवाडी गावच्या वेशीजवळ भानामतीचा हा प्रकार आढळून आल्याने गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. भोंदू बाबांच्या सांगण्यावरून एका अज्ञात इसमाने पांढऱ्या कपड्यात सुपामध्ये नारळ, लिंबू, केळी, बांगड्या व त्यावर हळदी कुंकू लावलेले साहित्य ठेवण्यात आलं आहे. तर त्याच्या शेजारीच दुसऱ्या एका पाटीत महिलांचे महागडे शृंगार, साडी, ब्लाऊज पीस, पावडर, काजळ, लिपस्टिक, गजरा, बांगड्या, हळदी कुंकू असं साहित्य ठेवण्यात आल्याचे या परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास आलं. दरम्यान गावातील महिला आणि मुलींना वश करण्यासाठी भोंदू बाबांच्या सांगण्यावरून हा भानामतीचा प्रकार केला असल्याची शक्यता असल्याची चर्चा हनुमंतवाडीसह शिंगणापूर, नागदेववाडी परिसरात सुरू आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात भानामतीचे अनेक प्रकार उघडकीस आल्याने भोंदू बाबांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.